आजच्या ह्या साखळी उपोषणामध्ये जे उमरी तालुक्यातील नदीकाठचं जे गाव आहे त्या ठिकाणचे बेलदारा या ठिकाणी गाववासी या उपोषणामध्ये आज शेकडोच्या या ठिकाणी संख्येने उपस्थित आहेत. आपले नाव सांगा.
हावगीराव रामजी आणेरे, राहणार बेलदारा. मी येथील रहिवासी असून माझे शेत बेलदारा या भागामध्ये असून मी सर्वसामान्य शेतकरी आहे. दरवर्षी 1983पासून दरवर्षी पाहता हे पोचमपाड तळ्यामुळे जे आमच्या गावची हानी होते वॉटर बॅगमुळे, तर आज सांगायचं म्हणलं तर पूर्वी तर झालेलेच आहे, पण या चालू रनिंगमध्ये 7 वर्षापासून दरवर्षी हे परिस्थितीला तोंड द्यावं लागते. ह्या परिस्थितीला तोंड देता वेळेस अनेक लोक त्रस्त होत आहेत. एकतर पाण्याच्या पलीकडं आम्हाला जाता येणार जाण्या येण्याचा मार्ग बंद आहे. दुसरी गोष्ट सांगायची म्हणलं तर काही शेतकऱ्याची संपूर्ण जमीन एका ठिकाणी असल्यामुळे त्यांच्या लेकराच्या शाळेचा शैक्षणिक, विकासिक किंवा कौटुंबिक सर्वच प्रश्न उद्भवतात. आणि हे एक साखळी उपोषणाला पाठिंबा दिले आणि या उपोषणामध्ये सहभागी झाल्या आणि डॉक्टर भगवानराव मनुरकर यांनी आमच्या प्रश्नाची कुठंतरी उचल करून शासन दरबारी पोहोचविण्यात आली. विशेष महत्त्व म्हणलं तर या उपोषणकर्त्याला डॉक्टर भगवानराव साहेबांना द्यावं लागेल. राहिला प्रश्न आमच्या शेतीच्या नुकसानीच्या भरपाईचा, तर आम्हाला दरवर्षी दरवेळेस उदाहरणार्थ सांगायचं म्हटलं तर तुमच्यासुद्धा न्यूजला आम्ही बाईट दिलेली आहे 2 वेळेस पहिलं की अवघ्या तुटपुंज्या परिस्थितीमध्ये आम्हाला मदत भेटलेली आहे. हे मदत आम्हाला अजिबात मान्य नाही. आम्हाला मदत द्यावं, विशेष पॅकेज द्यावं. आम्ही पीक विमा दरवर्षी भरताव, त्या पीक विम्याचा आम्हाला कुठलीही तुटपुंजीच मदत भेटते, कुठलं परिपूर्ण पकोता भेटत नाही. कारण का तुम्ही हेक्टरी काय मदत आहे तुमची त्याप्रमाणे आम्हाला देण्यात यावी. ह्यामध्ये अनेक आमचे काही शेतकरी बोलणार आहेत. धन्यवाद, मी थांबतो.
आपलं नाव सांगा.
माझं नाव शिवानंद आनंदराव हुनशेट्टे, बेलदारा येथील रहिवासी आहे.
आपलं शेत किती नेमकं गेलं पाण्याखाली?
मला आहे जमीन 5 एकर. माझी पूर्ण जमीन पाण्याखाली गेलेली आहे.
संपूर्ण गेली?
संपूर्ण जमीन पाण्याखाली गेलेली.
शेतीमध्ये?
माझ्या शेतीमध्ये सोयाबीन होतं. आज माझे 2 मुलं इंजिनिअरिंगला लागलेले आहेत. त्या इंजिनिअरिंगची फीस भरण्यासाठी माझ्यापाशी आता 1 रुपयाची बंदी नाही.
तरी मला आता शेत विकायला गेलं तर माझं शेत कोणी घ्यायला तयार नाही. पाण्याखाली गेलेले शेत असल्यामुळं कोणी घ्यायला तयार नाही. त्याच्यामुळं एवढी बिकट परिस्थिती झाली आहे की आता शेतकऱ्यांनी इथं करावं का? विमा कंपनीला आम्ही विमा भरलेला आहे, तर विमा कंपनी आहे की नाही सरसकट 25% विमा मंजूर केला आहे. 25% विमा मंजूर केल्याच्या बाद माझ्या हिशाला येतील 7 ते 8 हजार रुपये. 7 ते 8 हजार रुपये येणारी आज इंजिनिअरिंगची फीस 2 लाख रुपये फीस आहे. ते फीस भरावं कुठून? तर माझं शासनाला असं म्हणणं आहे की बाबा आज 83पासून माझी जमीन यथाचित पाण्याखाली चाललेली आहे. आज माझीच नसून तर माझ्या गावातील सर्व शेतकऱ्याची 60% शेतकऱ्याची जमीन पाण्याखाली जाते. 7% शेतकरी होय की नाही अशा परिस्थितीमध्ये आहेत की बाबा करावं काय, बॅकवॉटर खाली जाणारी. तर याच्यामुळं शासनाला माझी अशी विनंती आहे की बाबा या 83पासून जी जमीन बाधित झालेली आहे त्या जमिनीचा पुरेपूर आम्हाला मोबदला तरी द्यावा. एक नसेल तर आमची पीक विम्याला आमची म्हणणं आहे की बाबा 100% आमचं जे नुकसान झालं आहे ते आम्हाला 100% आमचं आम्हाला नुकसान द्यावं. बाकी शेतकऱ्याला देण्यात आमचं काही योग्य हे नाही, पण आम्हाला 100% नुकसान भरपाई द्यावी अशी माझी विनंती आहे. आणि आता आमचे भगवान मामा हे महादेव मंदिरावर जे साखळी उपोषण 10 दिवसापासून करत आहेत ते खरंच आमचे शेतकऱ्याचे होय की नाही दाता म्हणून उभा राहिलेले आहेत. तर आमचा 100% मामाशी पाठिंबा आहे. मामाला आम्ही आजच नाही, मामा जिथपर्यंत लढतील तिथपर्यंत आमचा योग्य पाठिंबा आहे. मामासाठी आम्ही जीव द्यायला तयार आहात.
संभाजी किशनराव होनशेट्टे, राहणार बेलदारा.
किती आहे तुम्हाला शेती?
मला 12 एकर शेती आहे, त्याच्यामधलं 10 एकर बुडालं आहे, फक्त 2 एकर शिल्लक राहिले.
नेहमीच तेवढं जाते?
नेहमी दरवर्षी 83पासून दरवर्षी बॅकवॉटरमुळं जाते. वरून पावसामुळे गेलं तर आम्ही कसंही सहन करू, पण बॅकवॉटरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. बेलदारा, हतनी, माटी, मनूर, बोळसा हे सर्व या ठिकाणी साखळी उपोषण आम्ही भगवानराव पाटील मनूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी पाठिंबा दर्शवण्यासाठी आलेले आहोत. तरी 2 दिवसापासून यावं म्हणण्यामध्ये आज योग आला आणि सतत जे बॅकवॉटरमध्ये जाते जमीन त्याचं एक विशेष पॅकेज आमच्या शेतकऱ्याला मिळवून देण्यावं याच्यामध्ये सिंहाचा वाटा डॉक्टर भगवानराव पाटील मनूरकर साहेब यांचा आहे. तरी त्यांनी शेतकऱ्याचे कैवारी म्हणून सर्वांना एकत्रित करून शासनाला लढत आहेत. कलेक्टर साहेबापर्यंत आम्ही निवेदन दिलो, तहसीलदार साहेबाला दिलो आणि कमीत कमी 4 महिन्याच्या नंतर हे आम्हाला तरी मिळावं, 4 वर्ष न लागता, अशी एक आमची सर्वांची इच्छा आहे. आणि जे पीक विमा आहे त्याची डॉकेट ID आणा, क्लेम करा, हे सगळं बंद करून ताबडतोब मिळवून द्यावं शासनाला, एवढीच माझी विनंती आहे.